सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं माणिकराव कोकाटेंना अभय दिलं जात आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. कृषी मंत्री manikrao kokate यांचा राजीनामा घेतला जाणार नाहीये असं सूत्रांकडनं आता खात्रीलायकरित्या कळतंय. सातत्याने कोकाटे यांनी वादग्रस्त विधानं केलेली आहेत. सभागृहामध्ये पत्ते खेळतानाच्या कृतीचा सुद्धा निषेध करण्यात आलाय. परंतु असं असलं तरी सुद्धा राजीनामा घेण्यात येणार नाही. हल्ली प्रत्येक जण मोबाईलमध्ये व्यस्त असतो म्हणून राजीनामा घेणं कितपत योग्य आहे अशा पद्धतीचा याची भूमिका यामागे असल्याचं बोललं जात आहे. पक्षातील पहिल्या तीन नेत्यांची ABP माझाशी बोलताना प्रतिक्रिया ही आहे. त्यामुळे एकंदरीतच ज्या पातळीवरती manikrao kokate यांच्या राजीनाम्याची सातत्याने मागणी केली जाते त्या मागणीला काही प्रतिसाद मिळेल अशी शक्यता दिसत नाहीये आणि याबद्दलची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या महत्त्वाच्या सूत्रांकडनं ABP माझाला मिळालेली आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं manikrao kokate यांना अभय असल्याचं सध्याच्या क्षणी तरी सांगितलं जात आहे. rummy खेळतानाचा त्यांचा सभागृहातला व्हिडिओ व्हायरल झालेला होता. यावरती त्यांनी विविध पद्धतीची स्पष्टीकरणं दिलेली होती. रमीची ऍड आपण केवळ बंद करत होतो असंही त्यांचं म्हणणं होतं. आपले प्रतिनिधी nilesh gudhavale आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देणार आहेत. निलेश, नक्की अशी काय कारणं आहेत ज्याच्यामुळे अभय असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे आता राजीनाम्याच्या कुठल्याच मागणीला प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे का?
पूर्वी महाविकास आघाडी काळामध्ये ज्यावेळेस nawab मलिकांचं प्रकरण घडलं होतं त्यांचा शेवटपर्यंत राजीनामा हा मंत्रिपदाचा घेतला गेला नव्हता. त्यांच्यावर दहशतवादाच्या अनुषंगाने आरोप झाले होते. त्यामुळं इथं सभागृहामध्ये कोकाटे पत्ते खेळत होते आणि अनेक वेळा अनेक आमदार जे आहेत ते मोबाईलमध्ये व्यस्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अनेक जण मोबाईल पाहत असतात. त्यामुळं कोकाटे यांचा राजीनामा घेणं योग्य वाटत नाही. कोकाटे यांची कृती ही अत्यंत चुकीची आहे. यासोबतच सातत्यानं कोकाटे जे वादग्रस्त वक्तव्य करतायत हे देखील चुकीचे आहेत. अशा पद्धतीची प्रतिक्रिया ABP माझाला पक्षातील पहिल्या तीन नेत्यांपैकी एका महत्त्वाच्या नेत्यानं दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीत manikrao kokate यांचा राजीनामा घेतला जाणार नाही. manikrao kokate त्यांच्या खात्याचं काम करतायत आणि आज देखील दिवसभर ते मंत्रालयामध्ये वेगवेगळ्या खात्यांच्या बैठका घेताना आपल्याला पाहायला मिळतील.
धन्यवाद निलेश आपण दिलेल्या माहितीबद्दल. त्यामुळे एकंदरीतच manikrao kokate यांच्या बाजूने त्यांचा पक्ष पूर्णपणे उभा आहे अशी पक्षाची भूमिका आता दिसतेय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं कोकाटेंना अभय असल्याचं कळतंय.